नमस्कार. काल आपण तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये पुरणपोळी कशी बनवायची हे बघितलं होतं. तर कालच्या रेसिपीमध्ये पुरणपोळीसाठी जी डाळ आपण शिजवून घेतली होती त्याचं पाणी जे उरलेलं होतं त्याचा वापर करून आपल्याला कटाची आमटी बनवायची होती. तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मस्त झणझणीत मसालेदार गावरान पद्धतीने कमी तेलामध्ये ही कटाची आमटी तयार करून दाखवलेली आहे. चवीला अप्रतिम अशी लागते. बरेच जण याला येळवणीची आमटी किंवा सार असे सुद्धा म्हणतात, जी की पुरणपोळी सोबत आणि भातावर अप्रतिम अशी लागते. या ठिकाणी मी ही कटाची आमटी तयार करण्यासाठी काही मसाले भाजून घेतले आहे. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा हा हातानेच फोडून तो गॅसवर भाजून घेतला आहे. त्यासोबतच पाववाटी खोबरं भाजून घेतलं, त्याचे बारीक तुकडे करून घेतले. एक तेजपान आणि काही थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे. एक चमचा फुटाण्याची डाळ किंवा फुटाणे घेतले, ते साल काढून घेतले. दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच अद्रकचे तुकडे आणि त्यासोबतच प्रत्येकी पाव चमचा जिरे, धने, सफेद तीळ आणि खसखस आणि पाव चमचा बडीशोप सुद्धा घातलेली आहे. तर तव्यावर हे मी सर्व खमंग असं भाजून घेतलं. यातच मी मूठभर कोथिंबीर घातली. तर आता मिक्सरला हे आपल्याला अगोदर पाणी न घालता आणि नंतर थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे जे भाजलेले मसाले आहे ते व्यवस्थित असे वाटले जातात. तर या ठिकाणी मी कांदा हा गॅसवर भाजून घेतला. तुम्ही तव्यावर किंवा कढईमध्ये सुद्धा स्लाइस करून तो तळून घेऊ शकता किंवा चूल असेल तर उत्तमच, त्यात सुद्धा तो भाजून घेऊ शकता. तर इथे आपला मसाला रेडी झालेला आहे. बघा या पद्धतीने हा मी तयार करून घेतला. आता कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये थोडासा हिंग आणि तयार केलेलं जे वाटण आहे, जो मसाला आहे तो घालायचा. तर संपूर्ण मसाला यामध्ये मी वापरलेला आहे. आणि आता मध्यम आचेवर तेलामध्ये हा मसाला छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा, छान भाजून घ्यायचा. साईडने असं तेल सुटायला लागलं की यामध्ये आता घरातील काही बेसिक मसाले घालायचे आहे. त्यामध्ये लाल तिखट, हळद पावडर, कांदा लसूण मसाला आणि स्पेशल इथे मी एक मोठा चमचा सवाई यांचा प्रीमियम काळा मसाला वापरलेला आहे, जेणेकरून चव ही उत्तम अशी येईल. तर घातलेले सर्व मसाले आपल्या आवडीनुसार चवीनुसार हे कमी जास्त करून घ्यायचे. तयार वाटणामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर मिनिटभर हे मी भाजून घेतले, छान परतून घेतले. बघा कढईपासून मसाला हा वेगळा व्हायला लागला आहे, साईडने छान तेल सुटायला लागलेलं आहे. तर अशा वेळेस डाळीतील पाणी जे आपण काढून ठेवलेलं होतं ते संपूर्ण घालायचं. यामध्ये आपण दोन चमचे शिजलेली डाळ सुद्धा ऍड केलेली होती. आमटी ही छान दाटसर होते आणि चवीला सुद्धा भन्नाट लागते. आता चवीनुसार मीठ ऍड करायचं.
आमटी जर घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाण्याचा वापर करा. हवी तशी कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करून घ्या. आमटीमध्ये आता आपण थोडेफार खडे मसाले वापरलेले होते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये घशामध्ये जळजळ होऊ नये. अनेकांना असं मसाल्याचं खाल्ल्यामुळे पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे यामध्ये मी थोडासा गूळ घातलेला आहे. असं केल्याने घशामध्ये जळजळ होत नाही आणि पित्ताचा त्रास सुद्धा होत नाही, त्यामुळे थोडासा गूळ हा अवश्य घालायचा. उकळ आल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर आमटी ही मी छान उकळून घेतली. त्यानंतर बघा मस्त दाटसर असा रसा तयार झालेला आहे. कमी तेलामध्ये कट देखील हा सुरेख आलेला आहे. आमटीचा वास म्हणाल तर अख्ख्या घरामध्ये दरवळत आहे. ही आमटी नुसती प्यायला देखील सुरेख अशी लागते. तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.